सोलापुरातील दक्षिणाकाली देवीचा शाकंभरी महोत्सवाचे काही क्षणचित्रे.
या प्रसंगी झालेल्या विविध कार्यक्रमाविषयी निलगर ज्ञाती संस्थेचे विश्वस्त नारायणराव काळपगार यांनी अधिक माहिती दिली.
मी नारायण अंबाजी काळपगार, निलगार ज्ञाती संस्थेचा कायम विश्वस्त. आजपासून कालिका मंदिरात वाराही नवरात्र हा महोत्सव सुरू झालेला आहे. वाराही नवरात्र हा महोत्सव कुठल्याही मंदिरात महाराष्ट्रात होत नसून फक्त सोलापुरात कालिका मंदिरात होत असतो. संपूर्ण महाराष्ट्रात शारदीय नवरात्र, शाकंभरी नवरात्र आणि वसंत नवरात्र हे तीनच नवरात्र होत असतात आणि आमच्या ह्या कालिका मंदिरात वाराही नवरात्रसुद्धा आम्ही साजरा करतो. वाराही नवरात्राचं आजपासून सुरू होऊन काय आषाढ शुद्ध प्रतिपदेपासून आषाढ शुद्ध पौर्णिमेपर्यंत हा कार्यक्रम होत असतो. या कार्यक्रमात आज सकाळी गणेश पूजन, तदनंतर ध्वजारोहण आणि घटस्थापना, त्याच्यानंतर मूळ मूर्ती अभिषेक व 108 कलशांनी अष्टोत्तर कलश पूजा याप्रमाणे आतापर्यंत पूजा झालेली आहे. आणि आता दुपारी अग्निप्रतिष्ठापना करून होमहवनसुद्धा होईल आणि संध्याकाळी अष्टोत्तर सहस्रनाम कुंकुमार्चना होईल आणि संध्याकाळी अष्टोत्तर सहस्रनाम कुंकुमार्चनानंतर आरती होऊन आजचा हा कार्यक्रम संपेल. याप्रमाणे दररोजचे हे कार्यक्रम असतात आणि या कार्यक्रमाचा विशेष म्हणजे दररोज मंदिरात भाजीपाल्याने गाभारा सजवला जातो आणि दुसऱ्या दिवशी ते भाजीपाला संपूर्ण सर्व भक्तगणा जे सकाळी हजर असतील त्यांना वाटप करण्यात येते आणि ते भाजी घेऊन जाऊन आपल्या भाजी मिक्स करून त्यांनी स्वयंपाक करून त्याचा अन्नप्राशन करावे, हा मंदिराचा उद्देश असून त्याप्रमाणे आजपासून हा कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि ह्या सर्व कार्यक्रमात आपण भक्तगणसुद्धा सहभागी होऊ शकतात. दररोज जे मंदिरात आम्ही भाजीपाल्याने किंवा फळभाज्याने सजवतो त्यासाठी आपण स्वतः होऊन इथं देणगी दिल्यास आपल्या नावाने सुद्धा तो भाजीपाला अर्पण करण्यात येतोय. तरी भक्तगणांनी याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.